करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
काल माझ्याकडे एक प्रणाली बारड नावाची एक बहीण आली होती. तिने दीड हजार रुपयामध्ये घुंगरू कडीचा व्यवसाय केला. दीड हजार रुपयाच्या घुंगरू कड्या घेतल्या, दीड हजाराचे दहा हजार रुपये मिळाले. दहा हजार.
माझं नाव प्रणाली कृष्णा बारड. अ, सध्या इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग होत असलेले घुंगरू कडी मी माझ्या गणपतीसाठी आणले होते. तर ते माझे फ्रेंड्स माझ्या फ्लोअरवरचे, त्यांनी मला ऑर्डर्स दिले आणि ह्याची सुरुवात अ, लाडक्या बहिणी योजनेचे मला पैसे आले होते तीन हजार रुपये. अ, मग मी पंधराशे रुपये इन्व्हेस्ट केले, त्याच्यातले घुंगरू आणले आणि घुंगरू कडी बनवायला चालू केली. पंधराशे रुपये इन्व्हेस्ट करून माझे आता दहा हजारपर्यंत तरी झाले आहेत. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मी सांगेन की त्या योजनेने माझा तर खूप फायदा झाला आहे.
सगळ्या लाडक्या बहिणींची साथ देणारा हा एकनाथ आहे.